नमस्कार. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण मागील काही लेक्चरमध्ये महाराष्ट्राच्या लोकसभा मतदारसंघांचा आढावा घेत आहोत. तर आज आपण एका नवीन लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. आपण रोज एक व्हिडिओ या महाराष्ट्राचे राजकारण या चॅनलवरती अपलोड करत असतो आणि तो व्हिडिओ तुम्हाला अपलोड झालेला समजावा त्यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण एका नवीन लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत की वर्धा या लोकसभा मतदारसंघाअंतर्गत 6 विधानसभा मतदारसंघ येतात. त्या 6 विधानसभा मतदारसंघामध्ये आर्वी, वर्धा, हिंगणघाट आणि देवळी हे 4 विधानसभा मतदारसंघ हे वर्धा जिल्ह्यातील आहेत आणि अमरावती जिल्ह्यातील मोर्शी आणि धामणगाव रेल्वे हे 2 विधानसभा मतदारसंघ आहेत. आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की एखाद्या जिल्ह्यामध्ये 6 विधानसभा मतदारसंघ नसतील तर दुसऱ्या शेजारील जिल्ह्याचे जे 2-3 काय कमी 6 होण्यासाठी पूर्ण होण्यासाठी कमी पडत असतील तेवढे मतदारसंघ हे या एखाद्या लोकसभा मतदारसंघाला जोडले गेलेले आहेत, हे 2008च्या परिसीमन आयोगानुसार. तर तसंच या वर्धा लोकसभा मतदारसंघामध्ये वर्ध्यातील 4 विधानसभा मतदारसंघ आणि अमरावतीमधील 2 विधानसभा मतदारसंघ जोडलेले आहेत. ठीक आहे. आता 2019 मध्ये या वर्धा लोकसभा मतदारसंघाअंतर्गत जी 2019ची निवडणूक झाली होती त्या निवडणुकीमध्ये भाजपचे रामदास तडस हे यांना 5,78,364 मते मिळाली होती आणि काँग्रेसच्या चारुलता टोकस, ज्या की प्रभा राव यांच्या मुलगी आहेत, प्रभा राव यांनी या वर्धा लोकसभा मतदारसंघाचं 1999ला प्रतिनिधित्व केलेलं होतं. या चारुलता टोकस यांना 3,91,173 मते मिळाली होती.
म्हणजेच 1,87,191 मताच्या आघाडीने लीड घेऊन हे रामदास तडस विजयी झाले होते. 2014ला देखील रामदास तडस हेच या मतदारसंघातून विजयी झाले होते. आता 2024ला कोणत्या पक्षाचा उमेदवार निवडून येईल या मतदारसंघातून हे बघणं उत्सुकतेचं ठरेल. तर या वर्धा मतदारसंघामध्ये जे 6 विधानसभा मतदारसंघ येतात त्यांचा थोडक्यात आढावा घेऊयात आपण. या वर्धा जिल्ह्यातील आर्वी विधानसभा मतदारसंघातून भाजपचे दादाराव केचे हे सध्या आमदार आहेत. वर्धा विधानसभा मतदारसंघातून पंकज भोयार हे भाजपचे आमदार आहेत. हिंगणघाट या विधानसभा मतदारसंघातून समीर कुनावर हे भाजपचे आमदार आहेत आणि देवळी या मतदारसंघातून रणजित कांबळे हे काँग्रेसचे आमदार आहेत. आणि अमरावतीमधील जे 2 विधानसभा मतदारसंघ हे या वर्धा लोकसभा मतदारसंघाला जोडलेले आहेत, त्यामध्ये धामणगाव रेल्वे या विधानसभा मतदारसंघातून 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये प्रताप अडसड हे भाजपचे उमेदवार विजयी झालेले आहेत आणि मोर्शीमधून देवेंद्र भुयार हे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार विजयी झालेले आहेत. आता या 6 विधानसभा मतदारसंघामध्ये आपण बघितलं तर 4 विधानसभा मतदारसंघ हे भाजपचं वर्चस्व असल्याचं आपल्याला दिसून येते आणि देवळी या विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचा प्रभाव असल्याचा दिसतोय आणि मोर्शीमधून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे देवेंद्र भुयार. आता राजू शेट्टी हे युतीबरोबर राहतील की आघाडीबरोबर यावरून या मोर्शी मतदारसंघाचा प्रभाव त्या राजकीय पक्षाच्या उमेदवाराला त्यांचा प्रभाव सपोर्ट मिळेल. तर मग आता इथं मोठ्या प्रमाणावरती भाजपचा प्रभाव दिसून येतो, परंतु 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजप कोणत्या उमेदवाराला उमेदवारी देईल, बदल करेल का पूर्वीच्याच रामदास तडस यांना उमेदवारी दिली जाईल की काँग्रेसचा एखादा प्रभावी नेता या विधानसभा लोकसभा मतदारसंघातून उभा राहील, यावरून या 2024च्या निवडणुकीचं भवितव्य सांगण्यात येईल. धन्यवाद. थांबूया.